Gadchiroli जिल्ह्यात माओवादाविरोधातील लढ्याला आणखी एक मोठे यश मिळाले आहे. 27 ऑगस्ट 2025 रोजी माओवाद्यांसोबतच्या चकमकीत सक्रिय सहभाग असलेला व घातपाताच्या उद्देशाने Bharmaragad परिसरात रेकी करत असलेला नक्षल समर्थक अखेर Gadchiroli पोलिसांच्या जाळ्यात सापडला. 19 सप्टेंबर 2025 रोजी Bharmaragad पोलीस स्टेशन व CRPF 37च्या बटालियनच्या जवानांनी गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनंतर तात्काळ कारवाई करत संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याची ओळख पुढे सैनू उर्फ सन्नू अमलू मट्टामी, वय 38 वर्ष, राहणार पेयराकोठी, तालुका Bharmaragad अशी आहे. त्याची प्राणहिता उपमुख्यालयात सखोल चौकशी केली असता तो कट्टर नक्षल समर्थक असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांच्या अभिलेखातही त्याचा विध्वंसक कारवायामध्ये सक्रिय सहभाग असल्याचा उल्लेख आहे. सैनू उर्फ सनू मट्टामी यांचा 27 ऑगस्ट 2025 रोजी मौजा कोपरशी फुलनार जंगलात झालेल्या चकमकीत सक्रिय सहभाग असल्याचेही निष्पन्न झाले. याबाबत पोलीस स्टेशन कोठी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून 30 सप्टेंबर 2025 रोजी त्याला अटक करण्यात आली आहे. maharashtra24 करिता अभिषेक भटनागर, Gadchiroli.